ज्या मुशीतनं घडलो, मी ज्या गोष्टीतनं आलो वरती, त्यातनं मला कधी वाटतच नाही. म्हणजे मी काल परवाकडेच मी माझ्या एका सभेमध्ये मी एक उदाहरण दिलं. मी लहान होतो त्यावेळेला, साधारणपणे चौऱ्याहत्तर सालची गोष्ट असेल, आणि बांद्राला आमच्याकडे मातोश्रीला आमचे एक गाडी चालक होते, वाहन चालक, माने नावाचे. ते त्या दिवशी आले नव्हते, <clears throat> संध्याकाळची वेळ, आणि त्यावेळेला शिवसेना भवन वगैरे असं काही नव्हतं. त्यावेळेला इथे एक तुळशीबाग रोडला ते झारापकरचं दुकान आहे, त्याच्या बाजूला एक इमारत होती ब्ल्यू पर्ल नावाची. तिथे पहिल्या मजल्यावरती का दुसऱ्या, पहिल्याच मला असं वाटतं पहिल्या मजल्यावरती एक छोटी एवढीशी एक रूम होती, ते शिवसेनेचं ऑफिस होतं. आणि बाळासाहेब तिकडे कार्यालयामध्ये निघाले होते, संध्याकाळची वेळ. बाळासाहेब, मी आणि अजून एक कोण, मला असं वाटतं आमचे ते वरळीकर होते आणि तो आमचा दिन. इतक्यात त्यावेळेचे मा महापौर सुधीरभाऊ जोशी, इथे जे जुने जाणते जे लोक आहेत त्यांना कल्पना असेल की पूर्वीच्या जुन्या महापौरांच्या गाड्या काय असायच्या. इम्पाला गाडी होती, इम्पाला मोठी अमेरिकन गाडी, ती लाल दिव्याची. आणि तेवढ्यात भाऊ सुधीर भाऊ आले. भाऊ आल्यावरती भाऊ म्हणाले की बाळासाहेब जरा मला दोन मिनिटं बोलायचं. मग दोघे परत आतमध्ये गेले थोड्या आणि परत बाहेर आले. आणि बा भाऊनी विचारलं सुधीर भाऊनी की कुठे चाललात? ते म्हणाले नाही, का आपल्या कार्यालयात चाललो. म्हणजे बसा ना, मी सोडतो. नाही नाही, ते म्हणे ते तुमचे दिवे तुमच्यापाशी राहू देत, मी नाही त्या दिव्याच्या गाडीत बसणार. मी एवढासा होतो लहान, मी सगळं ते ऐकत होतो, बघत होतो. आणि मग आम्ही टॅक्सीमध्ये बसलो, बाळासाहेब बाजूला बसले, इथे मी मध्ये, बाजूला एक जण अजून आणि एक जण पुढे, आणि टॅक्सी सुरू झाली. या बांद्र्याच्या या ब्रिजवरती, तो रेल्वेचा ब्रिज आहे ना बांधलेला, त्याच्यावरती असताना टॅक्सी असताना त्याला सगळं मोकळं असायचं. तिथे टॅक्सी असताना मी एकदा मागे वळून बघितलं आणि माझ्या लक्षात आलं की एका टॅक्सीच्या मागे एक लाल दिवा येतोय. तो लाल दिवा ज्याच्यामुळे होता ती व्यक्ती माझ्याबरोबर टॅक्सीत बसली होती. आता मला सांगा, हे चित्र ज्या मुलाने लहानपणी पाहिलं असेल त्याला खुर्चीबद्दलचा सोर्स असेल का हो? मला जरा सांगा. किंवा अशी काही गोष्ट माझ्या मनाला, त्याच्यामुळे मला नाही कधी वाटलं, पण जर समजा त्याला वाटलं असेल तर वाटू शकतं, मी अडवणार नाही. जसा आज अमित माझ्यासाठी उभा इथे उभा आहे पक्षातर्फे, तसा माझा संदीप पण उभा आहे, तसे माझे इतर उमेदवार उभे आहेत.
मला आज त्याच्या अमितच्या विरोधामध्ये जी माणसं उभी आहेत, मी या सगळी अख्खी अंडी पिल्ली बाहेर काढू शकतो सगळ्यांची, पण मला त्या घाणीत हात नाही घालायचा आहे. माझ्यासाठी म्हणून सगळ्यात महत्त्वाची गोष्ट माझ्यासाठी महाराष्ट्र आहे, मुंबई आहे आणि जी मला घडवायची आहे, उभी करायची आहे, जे माझं स्वप्न आहे.